नमस्कार, अदालत टाइम्स मधून लावण्य. मुंबईवरून कर्जतकडे आणि कसाऱ्याहून मुंबईकडे जाणाऱ्या जलद लोकल ट्रेनच्या दरवाजात लटकणारे प्रवासी परस्परांना धडकल्याने सोमवारी सकाळी मुंब्र्यात झालेल्या भीषण अपघातात 4 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर 9 जखमी झाले. काहींची प्रकृती चिंताजनक आहे. मृतांमध्ये ठाणे लोहमार्ग पोलीस ठाण्याचे कर्मचारी विक्की मुख्यदल यांचा समावेश आहे. मृतांच्या वारसांना राज्य सरकारकडून प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत करण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले. मुंब्रा स्थानकापाशी जलद मार्गिकांमधील अंतर कमी आहे. सकाळच्या गर्दीमुळे आत शिरण्यास जागा नसल्याने दोन्ही लोकलच्या दरवाजात प्रवासी लटकत होते. पाठीवरील बॅगांचा परस्परांना धक्का लागल्यामुळे हा अपघात घडला, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. असंवेदनशील रेल्वे प्रशासनाने मात्र नेहमीप्रमाणे आपली जबाबदारी झटकली. दरवाजातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर खापर फोडले. गेल्या 20 वर्षात मुंबईत लोकल रेल्वे गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या 51,802 प्रवाशांचा अपघाती मृत्यू झाल्याची माहिती पश्चिम व मध्य रेल्वेने ऑगस्ट 2024 मध्ये उच्च न्यायालयात दाखल प्रतिज्ञापत्रात. कामासाठी व महाविद्यालयात जाणाऱ्या सरासरी 5 प्रवाशांचा दररोज अपघाती मृत्यू होत असल्याची बाब याचिकादार यतीन जाधव यांच्या वकिलांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणली होती. जखमींना 50,000 ते 2 लाख रुपयांची मदत देऊ, उपचाराचा पूर्ण खर्च सरकार करेल, असे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले. याचबरोबर आजची बातमी संपली.